नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक पंधरा दिवसापासून माझे तुम्हाला व्हिडिओ आले नाही, कारण सर्दी, ताप, खोकला, घसा यामुळे मी माझी तब्येत ठीक नव्हती. पण व्हिडिओ करण्याची तर माझी खूप इच्छा होती, पण घसा खूप बसलेला होता, त्यामुळे माझा आवाज निघत नव्हता, त्या माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊ शकले नाही. अजून पण मी जास्त वेळ बोलले तर घसा कोरडा पडतो, तर सर्वांनी मला समजून घ्या. आणि ज्ञान आजच्या व्हिडिओत आपण आत्मज्ञानाची ओळख करून घेणार आहोत. सर्व प्राण्यांमध्ये, पक्ष्यांमध्ये, मानवामध्ये, सर्वांमध्ये आत्मा आहे. त्याच आत्म्याची आपण आज ओळख करून घेणार आहोत. आत्मा तुमच्या माझ्या तुमच्या माझ्या सर्वांच्या हृदयांमध्ये बसलेला आहे, तो म्हणजे आत्मा. आत्मा म्हणजेच परमेश्वर आहे. तर आत्म्याचे आपण आत्मचिंतन केले पाहिजे. जगातील सर्व वस्तू नष्ट होतील, सृष्टीमध्ये असंख्य घडामोडी होतील, पण आत्मा हा असा आहे की आत्मा चिरकाल टिकतो, आत्म्याला मरण नसते. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त आत्मचिंतन केले पाहिजे आणि आत्मचिंतनाद्वारे आपल्या हृदयात जे साक्षात परमेश्वर बसलेले आहे त्याची आपण ओळख करून घेतली पाहिजे. तुम्ही तीर्थक्षेत्राला तर जा, पण तुमच्या हृदयामध्ये जे साक्षात परमेश्वर बसलेले आहे त्याची तर आपण ओळख करूनच घेतली पाहिजे. कारण एक क्षणभराचे आत्मचिंतन हे सर्वात महत्त्वाचे आपल्या जीवनासाठी ठरू शकते. त्यासाठी आत्मचिंतन केले पाहिजे. आत्मज्ञान म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. आत्म्याला आधीही नाहीये आणि आत्म्याला अंत पण नाहीये. आत्म्याला मरण नसतं. अनादी काळापासून आत्मतत्व चालत आलेले आहे, तर ते अनंत काळापर्यंत चालत राहणार आहे. जेव्हा देवांची उत्पत्ती झाली तेव्हा आत्मा अस्तित्वात होता. त्यामुळे आपण आत्म्याची पूजा केली पाहिजे. आत्म्याची पूजा म्हणजेच ईश्वराची पूजा. त्यामुळे आत्मचिंतन हे अवश्य केले पाहिजे. जेव्हा आपण आत्म्याची पूजा करतो तेव्हा परमेश्वराची पूजा होते आणि जेव्हा परमेश्वराची पूजा होते तेव्हा आपल्याला ईश्वर प्राप्ती ही आपोआपच होत असते. ईश्वराची जर आपल्याला प्राप्ती करून घ्यायची असेल तर साधा, सोपा, सहज मार्ग तो म्हणजे आत्मचिंतन. ईश्वर हा आत्म्याच्या स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे. तुमच्या, माझ्या, सर्वांच्या हृदयामध्ये ईश्वर बसलेला आहे. आपण कधी त्याची कल्पना पण करून घेत नाही, कारण आपण स्वतः आत्मचिंतनच करत नाही. जेव्हा आपण आत्मचिंतन केले, ध्यान केले तर आपल्याला ईश्वराची आपोआप जाणीव व्हायला सुरुवात होईल आणि ईश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
जेव्हा आपण कोकमठाणला जातो तेव्हा सद्गुरू माऊली नेहमी सांगतात, आत्मचिंतन करा. सद्गुरू आत्मा मालिक माऊली म्हणतात, नुसतं रूपाला न बघता तुम्ही स्वरूपाला पहा आणि ईश्वराची प्राप्ती करून घ्या. आत्म्याला बघण्यासाठी कोणत्याही सगुण साकार रूपाची आवश्यकता नसते, कारण आत्मा हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे आणि त्या हृदयात बसलेल्या आत्म्यातच परमेश्वर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आत्मचिंतन हे केले पाहिजे, ध्यान केले पाहिजे. सर्वांनी जे तुमचे गुरु असतील त्यांचे हृदयात ध्यान केले पाहिजे, म्हणजेच आत्मचिंतन केले पाहिजे. कारण हृदयात जो आत्मा बसलेला आहे त्यातच साक्षांत परमेश्वर बसलेले आहे, त्यातच साक्षांत परमेश्वराचा वास आहे. तर तुम्ही बाहेर कितीही तीर्थक्षेत्र केले पण हृदयातील आत्मरामाची जर तुम्ही ओळखच करून घेतली नाही तर तुम्हाला आत्मचिंतन कसे होणार? असे सद्गुरू आत्मा मालिक माऊली कोकमठाणला वारंवार भाविकांना सांगत आहे आणि सर्व भाविक ते आचरणात पण आणत आहे, सर्व भाविक ते समजून घेत आहे. आत्मा हा असा आहे, आत्म्याला जात नाही, धर्म नाही. आत्मचिंतन हे कोणी पण करू शकते. उदाहरणार्थ हिंदू, मुस्लिम, शीख, पारसी सर्व जातीमध्ये आत्मचिंतन हे आपण करू शकतो. जात धर्म हा मानवाने निर्माण केलेला आहे. परमेश्वराने सर्वांना छान घडवलेले आहे. जात धर्म हा खाली आल्यानंतर आपण मनुष्याने निर्माण केलेला आहे. म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, पारसी कोणीही आत्मचिंतन करू शकते. जे जे साधू संत होऊन गेले, उदाहरणार्थ श्रीकृष्ण भगवान, प्रभू रामचंद्र, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली असे अनेक संत होऊन गेले. त्यांनी पण आपल्याला ध्यान करायला सांगितले. ज्यांनी ज्यांनी त्यांचे ऐकून ध्यान केले त्यांचे जीवन आनंदमय पण होऊन गेले. त्यामुळे होता होईल तेवढे जास्तीत जास्त आत्मचिंतन करा, ध्यान करा. ध्यानामध्ये त्यांचे जे गुरु आहेत त्यांचे जास्तीत जास्त आत्मचिंतन केले आणि ते सर्व संत ईश्वर रूप होऊन गेले. तसे आपण पण मानव जन्मात आलोच आहोत तर आत्मचिंतन हे केलेच पाहिजे. उदाहरणार्थ मनुष्य जेव्हा मरण पावतो त्यावेळेस आपण सावडण्याचा कार्यक्रम ठेवतो, दशक्रियाविधीचा कार्यक्रम ठेवतो, तेराव्याचा कार्यक्रम ठेवतो. तर त्यावेळेस आपण आत्म्याची पूजा करतो. म्हणजे त्या मनुष्याच्या हृदयात जो असलेला आत्मा आहे आपण आत्म्याची पूजा करतो. तर मनुष्य जीवनात असताना आपण जर आत्म्याचे पूजन केले, आत्मचिंतन केले तर आपण जीवनात असतानाच ईश्वराची प्राप्ती आपल्याला होईल आणि आपल्या जीवनातील संकटे दूर होतील. म्हणून त्यामुळे जास्तीत जास्त आत्मचिंतन करा आणि क्षणभराचे आत्मचिंतन हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचेही ठरू शकते. पुन्हा भेटू एक छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.